नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघू शकता आज खूप दिवसाच्या नंतर 4 महिन्या 5 महिन्याच्या नंतर आज डीमार्टला गेलो होतो. तर आज डीमार्टचा पोते भरून पसारा आणलेला आहे. आता सर्व काही घरात लागणार आहे, इथं रोज रोज आणेपर्यंत एकदाच आणलेला आहे. तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावं म्हणलं, तर आता बघूया आपण याच्या पुढचा व्हिडिओ आणि मी शेअर करत आहे हा व्हिडिओ. आज खजान्यातून काय काय काढणार आहे बघूया आपण. खूप छान छान काही काही वस्तू घेतलेल्या आहेत असंच खाण्याच्या. ते मला पण आता थोडं झाले वेळ करत आहे व्हिडिओ बघा. तर बघू शकता कसं आणलेला आहे पसारा सर्व. मी एक एक करून हे सर्व तुम्हाला दाखवते. बघू शकता आम्ही अशा प्रकारे जमवलेला आहे. ते गुळाचे डब्बे म्हणताल तर 4 महिन्यासाठी पाहिजेत, रोज चहाला पाहिजे गुळ. आता मी दाखवते ते गुळाचे डब्बे 4 महिन्यासाठी पाहिजे, मीठ पाहिजे. आणि हे तेल पाकिटं म्हणताल तर सर्व प्रकारचे तेल पाकिट आहेत. हे राईस ब्रेन ऑइल आहे, सफोला आहे, जिमिनी आहे, सर्व प्रकारचे आहेत. फ्रीडम हे तेल आम्ही वापरण्यासाठीच डॉक्टरनी प्रत्येक वेळेस बदल बदल करून तेल वापरा म्हणलेलं आहे. आणि हा डब्बा घेतलेला आहे 5 लिटरचा. आणि सोबतीला हे सुद्धा पाकिटं, बाकरवडी घेतलेली आहे, थोडीशी शेंगदाणे म्हणजे छानपैकी आपले खूप छान चटपटीत राहतात ते. आणखी तिकडे बगर आहे आणि हे चिवडा, हे बघा इकडे काजू बदाम सुद्धा घेतलेले आहेत आईनं, काजू बदाम चिक्की घेतलेली आहे, पेंड खजूर आणि हे काही बिस्किट पुडे आहेत, हे बटर जिरावाले आहेत. पुन्हा हे गुड्डे आपलं हे मिल्किस्ट आणि पुन्हा हे जिरा, पेंड खजूर आणि ही बेडकी मिरची घेतलेली आहे, ही बेडकी मिरची. इकडं बघा मखाने घेतलेले आहेत ड्रायफ्रूटमध्ये, ते घासणे आहेत भांडे घासायच्या. आणि ही भाजलेली शेवई आहे, आम्ही तर शेवया केलोत उन्हाळ्याला तरी घेतलेली आहे शेवई. आणि हे एक टोमॅटो सॉस आहे, घरात राहूनही घेतलेला आहे. आणि हे पिझ्झा बेसचं वर एकच हे टाकलं ना तर पिझ्झा खूप छान बनतो म्हणून घेतलेला आहे आईनं. आणि हे पहिल्यांदा आम्ही ट्राय करणार आहोत. आतापर्यंत आम्ही ना बाहेरून पिझ्झा कधी खाल्लेला नाही ना घरात बनवलेला नाही, पहिल्यांदा बघणार आहोत आता. हे पिझ्झा बेस 2 आणलेले आहेत आणि हे वरती हे पिझ्झाचाच बेस आहे, pizza topping all in one. आणि इथं गुड्डे बिस्किट पुडा आणि शेंगदाणे लूजमध्ये घेतलेले आहेत. आणि हे जॉयचं फेसवॉश घेतलेलं आहे मी. आणि इथं आहेत खिसमिस, हे आहेत सब्जा, बघू शकता, इलायची, लवंग, हेच आपलं छोटं मोठं हे आपले ह्याला काय म्हणतात चारोळी, आमच्याकडे चारोळी म्हणतात ह्याला. हे सर्व आपले बर्बन बिस्किट पुडा, बिस्किट पुडे घेतलेले आहेत. आणि हे आहेत ब्रश सर्वांसाठी, हे असं घासणे आहे दाखवले. तर हे असं घेतलेलं आहे चिवड्याचा पुडा. आणि बघ आई काही सामान आणखी डब्याने भरून टाकली, त्यामुळे मी असेल तेवढं दाखवत आहे. तर बघू शकता हे काही किराणा माल इतका आणूनही रोजच्या रोज काहीतरी मागवावंच लागते, संसार आहे त्यामुळे संसाराला हे वस्तू लागतातच. तर तुम्हाला माहिती असेल आपल्या खूप साऱ्या गृहिणींना, खूप साऱ्या ताईंना माहीत राहते की कितीही वस्तू आपण बाहेरून आणलं तर रोज काहीतरी कमी पडतंय, तर रोज काहीतरी एक आणावंच लागते. त्यामुळे एकदाच दादांच्या दवाखान्यासाठी गेलं ना की एकदाच आणून घेतो तसं सर्व काही पसारा. आणखी काही कमीच पडलं घरी आल्यानंतर काय वाटतंय हे विसरलो ते विसरलो असं वाटतच राहते. बटर चीज आणलेलं आहे ते आईनं फ्रीजमध्ये ठेवलं आहे, चॉकलेट आईस्क्रीम ते पण ठेवून टाकली आहे, पातळ होत होतं लवकर म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारे सर्व काही घेतलेलं आहे. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला का आणि आवडला तर कसा वाटला मला नक्की सांगा.
डीमार्टचा व्हिडिओ आहे, खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे. कसा वाटला ते सांगा. ही एक बेडशीटसुद्धा घेतलेली आहे ना, हे 399ला पडली काय की कॉटनची बेडशीट. हे विजयला अशी बेडशीटा खूप आवडतात आणि हे खूप त्याला आवडतात म्हणून आईनं अशीच बेडशीट घेतलेली आहे. डबल बेडवाली आहे, पण त्याला पांघरायला आवडते. तो कसला हिवाळाही आला ना तर आपली रजाई कधीच पांघरत नाही, अशी बेडशीट पांघरतो. त्याला खूप गरमी होती, पंखा लावून झोपते. आणि मी एक ही ओढणी घेतलेली आहे, मला अशी मऊ ओढणी खूप आवडते म्हणून गळ्यात घालण्यासाठी असं ही ओढणी घेतलेली आहे. तर मग हा सर्व पसारा तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.